खा ना, छान लागत आहे. तुला देऊ का? तुला तर तीळ लय आवडते नाही? झालं का ते? हं? आता ही बडीशेप भाजली का, तीळ आणि जवस भाजलेले आहे ना, तर ते आपल्याला याच्यात टाकायचे आणि ते सैंधव मीठ आहे ना, त्याचं पाणी टाकायचं आणि मस्त असं पुन्हा गरम करून घ्यायचं.
सगळ्या ज्या पेंड्या आहेत त्या सगळ्या खाली जातात ऑटोमॅटिकली आणि त्यामुळे आम्हाला फक्त एक लेबर सुद्धा आमच्या इथं.
ऋग्वेद ऋषांग ज्योतीची सुट्टी संपून आज ते घरी आले होते दुपारी. तर मुलांचं चाललंय मेडिटेशन आणि ज्योतीने इथं आणलेले आहे बूथ. बूथ म्हणजे आमच्या भागामध्ये मुलीबरोबर देतात पुऱ्या भजे किंवा दिवाळीचे जे पदार्थ आपण करतो, लाडू, करंजा, शेव, चकली हे सर्व. तर ही सर्व बूथ ज्योतीने आणलेली होती माहेरावरून. नमस्कार मैत्रिणींनो, आपला शेतमळा या चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, आज सकाळी सकाळी केलेली आहे व्लॉगला सुरुवात आणि आज आपल्या किचनमध्ये आलेले आहे मी आणि आज मी करणार आहे बटाट्याची चटणी किंवा बटाट्याची कोरडी सुकी भाजी. तर आज आहे ना <clears throat> पुदिन्याची चटणी पण मी करणार आहे. तर तुम्हाला मी दाखवते. तर आपल्या वर गॅलरीमध्ये मी ना पुदिना लावलेला आहे. तर खूप सुंदर असा पुदिना आला आहे. तर चला आपण आहे ना आता पुदिना काढून आणू आणि मग त्याची चटणी पण दाखवते तुम्हाला कशी करतात ते. तर ही चटणी ना खाण्यासाठी खूप पौष्टिक आणि पोटाला चांगली आहे. तर गॅस धरत नाही किंवा वात होत नाही. तर आता आपण दिवाळीचे पदार्थ खातोय, लाडू, करंजी, चकली, काय काय शेव, तर हे सर्व पदार्थ असतात ना, हे पोटाला गॅस धरतात किंवा वात धरतात. तर पुदिन्याची चटणी खाल्ली ना तर हा वात आहे ना निघून जातो किंवा काही अपाय होत नाही, पोट एकदम साफ राहतं. तर चला आता आपण हे ना करूया छान अशी पुदिन्याची चटणी. तर पुदिना खूप सुंदर आलाय, खूप मस्त हिरवागार असा उगवलेला आहे. तर पाऊस आहे ना नुकसान पण करतो आणि चांगलं पण करतो. तर चला तुम्हाला दाखवते आपल्या परसबागेतला वरच्या गॅलरीतला पुदिना कसा आलाय तो. निनो या पेटीमध्ये मी पुदिना लावलेला आहे माती भरून. तर पहा किती मस्त आलाय. तर आता याचे आपण शेंडे शेंडे खुडून घेऊया. आपल्या घरासमोर किंवा कुंडीमध्ये छोट्याशा जागेत आपल्याला ज्या रोजच्या भाजीपाला किंवा पुदिना किंवा आपण म्हणतो कढीपत्ता, कोथिंबीर, तर आयुर्वेदिक काही वनस्पती ह्या सर्व आपल्याला आपल्या दारामध्ये, घरासमोर किंवा कुंडीमध्ये लावायच्या आहेत. त्या आपल्याला ताबडतोब इझिली अशा मिळत असतात. तर मैत्रिणींनो, पुदिन्याची चटणी करण्यासाठी मी इथं सर्व साहित्य घेतलेलं आहे. तर यामध्ये पुदिना, कोथिंबीर, साखर थोडीशी, मीठ, जिरे, लसूण, मिरच्या आणि आता थोडंसं खोबरं टाकायचं आहे आणि एक अर्ध लिंबू आपल्याला पिळून घ्यायचं आहे आणि मस्त अशी आपली पुदिन्याची चटणी तयार होणार आहे. तर मैत्रिणींनो पहा, अशा पद्धतीने ही आरोग्यदायी आणि स्वादिष्ट अशी पुदिन्याची चटणी, तोंडाला चव आणणारी आणि पोटामधला गॅसही काढणारी. तर छान अशी ही चटणी बनवून घेतलेली आहे.
चला आता स्वयंपाक करून घेते. पटपट दोन तीन पोळ्या लाटून घ्यायच्या आणि मला पुदिन्याच्या चटणीबरोबर खाण्यासाठी करायची आहे ज्वारीची भाकरी. तर श्यामला दोन तीन पोळ्या लाटून घेतल्या आणि इथं बटाट्याची भाजीही करून ठेवलेली आहे सुकी. तर मस्त असं गरम गरम पोळ्या, बटाट्याची सुकी भाजी आणि पुदिन्याची चटणी. तर श्यामला मी आता ताट वाढून देणार आहे आणि गरम गरमच असं जेवण करत असतो सकाळी सकाळी. तर मस्त असं आपल्या माऊताईलाही एक पोळी केली. तर सर्व असं पटकन झटपट आवरून घेतलंय. तर आज येणार आहे ज्योती आणि ऋग्वेद ऋषांक, तर त्यांची सुट्टी आता संपलेली आहे आणि खूप असंच त्यांना स्टडी आहे, होमवर्क आहे. तर आता दोन दिवस करणार आहे तर ते स्टडी. तर श्यामला ताट वाढून दिलं, गरम गरम पोळी भाजी आणि चटणी.
रघुबर विमल जसु जो दायक फलचारी, बुद्धिहीन तनु जानिके सुमिरो पवन कुमार, बल बुद्धि विद्या तेज मोहि हरहु कलेस विकार.
तर रोज संध्याकाळी मी ऋग्वेद ऋषांकचं कालभैरवाष्टक, हनुमान चालिसा हे सर्व घेत असते आणि थोडंसं टी व्हीमध्ये बजरंग बाण लावून ते अशा पद्धतीने मेडिटेशनही करत असतात. तर आमचे ऋग्वेद ऋषांक आता खूप हुशार झालेत. राजलक्ष्मीही त्यांच्या जोडीला येते, तर अजूनच त्यांचं असं जमतं. तर पहा टी व्हीमध्ये त्यांनी बजरंग बाण लावलेला आहे, मस्त असे बसलेले आहेत. दहा पंधरा मिनटं ते मेडिटेशन करतात. तर इथं ज्योतीने आणलेली आहे बूथ पुऱ्या भजेची आणि श्यामला थोडंसं खिचडी भात लावून घेतलाय, त्याला तेलकट जास्त आवडत नाही. तर अशा पद्धतीने मुलीला माहेरी जाताना आमच्या इकडं बूथ देत असतात. तर वहिनींनीही ज्योतीला दिलेले आहे बूथ आणि इथं सर्व दिलेलं आहे फराळाचं. तर लाडू, करंजा सर्व दिवाळीचं फराळाचं वहिनीने ताजं ताजं करून दिलेलं आहे लेकीबरोबर. तर मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आपल्या ह्या पद्धती खेडेगावामध्ये अजूनही सुरूच आहेत. तर शहरात आता बऱ्याचशा पद्धती लोप पावायला लाव लागल्यात, पण खेडेगावामध्ये अजूनही या सर्व पद्धती सुरू आहेत. तर रीतभात सुरू आहे. तर श्यामला खिचडी भात दिला होता आणि राजलक्ष्मीलाही आम्ही जेवायला थांबवलं होतं.
आला आला ये त्याचे केस आपल्याला लागलं ना लय गांधडे येते.
हम्म. हम्म. लई बघ काय आळी, काय पाय आणि काय केस आहे तिला.
हम्म.
बघ ते कॅमेऱ्यासारखे दोन वर हे येतं.
त्याला स्प्रे मारायचा तिला.
नको नको, ती टाकून द्यावं लागेल. नको आहे, तिला काढून टाकायचंय.
स्प्रे तिला जर.
सगळ्या ज्या भेंड्या आहेत त्या सगळ्या खाली जात आहेत ऑटोमॅटिकली आणि त्यामुळे आम्हाला फक्त एक लेबर सुद्धा
याच्यात बघितलं का?
ते.
ऋग्वेद, फोर्टीनची स्पेलिंग काय आहे?
मम्मी, ते सांग.
F O fourteen four zero F O U
F
One four one four.
Mummy
F O U R T double E
U नाही हा, F O
थांब, सांगू. F O F O R double E L.
R.
T double ली.
हा, ते
हो हो, सुट्टी संपली आता मुलांची, लागली अभ्यासाला, आहे ना रे?
पेपरमध्ये चुकवलं सारखं.
किती homework आहे तुम्हाला?
O
हा,
F O R
भरपूर होमवर्क आहे ना?
T double
भरपूर कमी होमवर्क आहे आम्हाला.
F O F O R T W.
हम्म, दिवसभर होमवर्क करा आता.
दिवसभर नाही, आता एक तास नाही.
एक
पण उद्या
एक तासात झाला का उद्याचा थोडं करायचा.
हां,
नाही, आजच पूर्ण करून टाकायचा आणि उद्या खेळायला मग.
मोकळे अजून दोन. शुभ सकाळ मैत्रिणींनो,
इतकं सारे पा. माझी हँडरायटिंग,
नमस्कार.
माझी हँडरायटिंग
तर आता आमचे पिल्ल लागलेले आहेत अभ्यास करायला.
हे बा, माझी हँडरायटिंग
आठ दिवस सुट्टी खाल्ली मामाच्या घरी आणि आता भरपूर असा स्टडी आहे, होमवर्क, दिवाळीचा होमवर्क है ना. असे झोपून करतात का?
हे पा, हे पा
नीट बस.
अरे बाई बट्टी.
माझ्या.
पहा आमच्या पिल्लूची हँडरायटिंग. वा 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 वा, वन टू थ्री फोर लिहितोय का?
त्यांचे स्पेलिंग पण.
स्पेलिंग पण का?
आता काय आहे?
थांब मामी, ते
म्हणून लिहायचं नाही, लक्षात राहील.
आमचे पिल्ल घरी आलेत ना आता, आता घर भरलंय आमचं मस्त, आहे का नाही?
त्याला विचार
आणि आज
फुल बारा लोक झाले.
स्पेलिंग काय.
येते का त्याला येते.
आज लवकर आवरलंय काम. आणि तुम्हाला दाखवते आप आपल्या परसबागेत. तुम्हाला माहिती आहे का, आपल्या ब्लॅकबेरीला बेरी आल्या बरं का?
हा.
हा
<laughs> ब्लॅक ब्लॅकबेरीला बेरी आल्या ना ऋषा, खायच्या ना तुम्हाला मग?
हा यस. अक्का, तू काय करते?
मी हे निसून घेते ना जवस, जवस हे बघ, आपल्याला आहे ना मुखवास करायचा आहे.
जवळ. हां हां जेवण झाल्यावर खायचं.
मुखवास म्हणजे जेवण झाल्यावर खाण्यासाठी.
हां.
आणि हे जवस असतं ना, यामध्ये खूप असे पौष्टिक तत्व असतात. तर गुडघे, हाडं काही दुखत असले ना, तर या जवसाचा मुखवास केला ना, तर मग आहे ना आपले हाडं दुखायचे राहतात.
हम्म.
तर यामध्ये भरपूर असे पौष्टिक तत्व असतात ना. तर मग आता आपण सध्या आता आपण कसं दिवाळीचं फराळाचं खातो ना, तर मग त्यामध्ये आपल्याला काय होतं, पोटात गॅस होतो, आहे का नाही?
हम्म. हम्म.
कधी कधी पोट पण दुखतं ना, तुझं पण दुखतं ना?
हम्म.
हां, मग त्याच्यामुळं
अक अक्का, तू उन्हात कोण बसली?
म्हणलं आता हे जवस निसून घ्यावा इथं उन्हात बसून.
हम्म.
आणि तुला माहिती आहे का, उन्हात बसल्यावर आहे ना, सूर्याच्या उष्णतेत आहे ना, उन्हात आहे ना डी जीवनसत्व असतं बरं का.
हम्म. हम्म.
डी जीवनसत्व आहे ना आपल्या हाडाला खूप चांगलं असतं डी जीवनसत्व.
हम्म. हम्म.
आता आपल्याला आहे ना समजा हाड दुखायला लागलं, हातपाय दुखायला लागले, तर आपल्याला डी जीवनसत्व कमी पडत असतं.
हम्म. हम्म. हम्म.
कधी कधी डॉक्टर काय करतात, आपल्याला डी जीवनसत्वाच्या गोळ्या देतात, आहे का नाही?
हम्म.
तर मग आपण उन्हात बसलं ना, आपल्याला सूर्याच्या प्रकाशामुळं, उष्णतेमुळे ना आपल्या हाडांना डी जीवनसत्व मिळत असतं.
हम्म.
तर हा ओरिजिनल साठा आहे सूर्याकडं. तर त्यामुळं कधी कधी काय करायचं, उन्हात बसायचं, कोवळ्या उन्हात खेळायचं.
हम्म.
आणि हे जवस आहे, तर या जवसाचा मी आता करणार आहे मुखवास. तुला आवडतं ना?
हम्म.
हां, झालं ते.
झालं असं काही
हां, त्याला काय लागत.
याच्यावरच भाकरी द्यावं बरं का.
तर आज आहे ना चरचरीत असं वांग्याचं आणि बटाट्याचं भरीत करून घेतलंय जुन्या पद्धतीने. आणि आता ज्वारीच्या भाकरी करते. तर मुलांना गावरान मेवा खावा वाटलाय, सगळ्यांनाच खावा वाटलाय गाव. आणि दिवाळीचे पदार्थ खाऊन खाऊन कंटाळा आलाय, झणझणीत खावा वाटतंय गावरान भाज्या.
कंटाळा आला आता झणझणीत चांगलं गावरान गावरान भाजी.
त्यामुळं बटाट्याचं आणि वांग्याचं भरीत करून घेतलं. आता ज्वारीच्या भाकरी करते. आज मस्त असं गावरान मेवा बनवलाय, बटाट्याचं भरीत आणि वांग्याचं भरीत, तर त्याबरोबर ज्वारीच्या भाकरी. तर छान असा गावरान मेवा झालाय आज. आणि आता स्वयंपाक झाल्यावर, जेवण केल्यावर मी ना बनवणार आहे मुखवास. मुखवास म्हणजे जेवण झाल्यावर आपण बडीशोप बरोबर खातो ना, तर त्यामध्ये बरेच पदार्थ असतात. तर तो मुखवास बनवणार आहे. तर ते मी कुंकू टिकली किचनच्या शॉर्टमध्ये टाकणार आहे, तर नक्की जाऊन पहा. तर आपण त्यामध्ये वापरणार आहोत जवस. जवसामध्ये आहे कार्बोहायड्रेट्स, प्र प्रथिने आणि तिळामध्ये आहेत कॅल्शियम. तर छान असं आपण मुखवास बनवताना त्यामध्ये सैंधव मीठ घालणार आहोत. सापडली का ब्लूबेरी?
हा सापडली.
ए, ती पडली विट्या खाली.
मी सा मी साडीत होतं झाड आणि ती पडली खाली.
हा, दाखव कशी, दाखव दाखव.
पा
वा, ओ टेस्ट करून पाय बरं कशी.
टेस्ट करून पाहतो.
आंबट आंबट आहे, गोड आहे.
आंबट. वन टू थ्री.
थांब रुपये,
येऊन द्या, येऊन द्या, येऊन द्या.
थांब थांब थांब. ब्लूबेरी कुठे आहे त्याला?
ब्लूबेरी.
तो इथं आहे, इथं इथं आलेली ब्लूबेरी.
हा दी.
अरे किती बेरी आल्या. तो किती आहे, लाल व्हायला लागले.
हा लाल काढतो. लाल काढायच्या.
नाही नाही, लाल नाही काढायची, काळी काळी होती नाही ते काळी
काळी कुठे? हा थांब
कुठे गेली कडे काळी?
थांबा, मी डोळ्याने पाहतो. ए, तिथं आहे, तिथं आहे.
ती काळी होती इथं, काय दिसत होती डोळ्याला.
लाल आहे, लाल.
हे लाल होई. ही अशी ब्लूबेरी असते. लय जवळ त्याच्यावर चढून कुठं काढता ते झाड मोडा, छोटस आहे. सोडा सोडा सोडा.
कुठे गेली?
यायला लागले त्याला आता ब्लूबेरी. मस्त असे असे.
सरक, मला दिसली. कुठे आहे ती? मला खायची
काय आडवा नको बरोबर.
ती ना.
हे काय बडीशोप भाजू राहिली मी. थांब, सगळं सगळं बनवल्यावर खाना छान लागत आहे. तुला देऊ का? तुला तर तीळ लय आवडते नाही की? झालं का ते? आता ही बडीशोप भाजली का, तीळ आणि जवस भाजलेले आहे ना, तर ते आपल्याला याच्यात टाकायचे आणि ते सैंधव मीठ आहे ना, त्याचं पाणी टाकायचं आणि मस्त असं पुन्हा गरम करून घ्यायचं. सैंधव मीठ टाकायचं. थांब जरा, अजून होऊ राहिलंय ती.
कोणी तर
तर मैत्रिणींनो, अशा पद्धतीने हा मुखवास आपण तयार केलेला आहे आणि जेवण झाल्यानंतर एवढा एक चमचा आपण खायचा आहे. तर याचे आरोग्यदायी फायदे तर आपण पाहिलेलेच आहेत आणि व्हिडिओचा इथेच एंड करते. चला तर मैत्रिणींनो, भेटूया पुन्हा अशाच नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.
आणि असं छान.